विश्वरूप दर्शन आपल्याला झाल्यानंतर लक्षात येतं की हे पूर्ण जगत म्हणजे मीच आहे, पूर्ण ब्रह्मांड हे माझ्यातच आहे आणि खूप प्रगाढ होते, करुणा विकसित होते, प्रत्येक गोष्टीबद्दल करुणा वाटते आपल्याला. मग त्यामुळे सगळ्या गोष्टी आपल्या हातून नाही होत किंवा पाप होत नाही किंवा असं काही कर्म होत नाही जे काही आपल्या दुसऱ्यांसाठी किंवा आपल्यासाठी घातक असेल. तर असेच सगळं त्यांनी दिलेलं आहे की साधनेमध्ये बऱ्याच गोष्टी त्यांच्या आपण आता बघितलं डिटेलमध्ये कशा त्यांच्या क्रिया वगैरे होत होत्या किंवा त्यांना कसे त्रास होत होते. अक्षरशः त्यांचं काय म्हणतो आपण ते जाणवलं, तिथं दुखलं किंवा कधी डोकं दुखायचं, कधी काय व्हायचं, सगळ्यांचं जीवनाचं लक्ष होतं आणि त्या साध.